नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि दिव्यांगजनासाठी नॉन सर्जिकल म्हणजे ओ पी डी लेवलवर ची एक insurance स्कीम सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत येते आणि त्या योजनेचं नाव आहे niramaya योजना. तर या योजनेच्या अखत्यारीत, या योजनेच्या अंडर दिव्यांगजनासाठी एक लाख रुपयाचा विमा अशी ही स्कीम आहे. तर या एक लाख रुपयाच्या विम्याच्या स्कीममध्ये ओ पी डीचे उपचार, औषध म्हणजे मेडिसिनचा खर्च, पॅथॉलॉजीच्या चाचण्या, नियमित वैद्यकीय तपासण्या म्हणजे रुटीन, जसं की एखादा बी पीचा पेशंट आहे, एखादा शुगरचा पेशंट आहे, त्याला रुटीनली शुगर तपासायची आहे, त्याचं रुटीनली कोलेस्ट्रॉल वगैरे तपासायचं आहे, या सगळ्या गोष्टी, विना ऑपरेशन दिव्यांग तपासण्या, दिव्यांग हिताच्या म्हणजे एखाद्याला जर कंजेनायटल डिसॅबिलिटी असेल, जन्मजात दिव्यांग असेल आणि त्या दिव्यांगपणाचा जर भविष्यामध्ये त्याचा दुष्परिणाम होणार असेल, यासाठी जर काही उपचार करायचे असतील तर ते उपचार, दिव्यांग हिताचे उपचार तसेच दुष्परिणाम दूर करण्यासाठीचे उपचार, या गोष्टीसाठी पण या niramaya योजनेमध्ये दिव्यांगजनांना insurance मिळतं. पूरक उपचार पद्धती म्हणजे अल्टरनेटिव्ह थेरपीज, जसं की ॲलोपॅथीच्या बरोबर होमिओपॅथी, आयुर्वेदा, युनानी, योगा या पण गोष्टी, नॅचरोपॅथी या पण गोष्टी जर आपण आपल्या उपचारासाठी वापरत असाल तर त्यासाठी पण या insurance योजनेमध्ये ते कव्हर होतं. आणि त्याचबरोबर दिव्यांगजनाला दवाखान्यात जाण्या येण्यासाठी लागणाराचा खर्च, तर या सगळ्या गोष्टी या niramaya योजनेमध्ये कव्हर होतात. नॅशनल ट्रस्टच्या कायद्याच्या अंतर्गत येणारे सर्व दिव्यांगजन या सगळ्या गोष्टींना या योजनेमध्ये भाग घेता येईल आणि त्याचा लाभ घेता येईल. कोणत्याही रुग्णालयापासून उपचार घेतले जाऊ शकतात असं काही जरूर नाही आहे. नॅशनल ट्रस्टच्या काही योजना आहेत ज्याने की एज्युकेशनल ट्रस्ट, जसं की पोस्ट ग्रॅज्युएशन एज्युकेशन किंवा त्याच्यापेक्षा हायर एज्युकेशनसाठी नॅशनल ट्रस्टने एक स्वतःच्या काही इन्स्टिट्यूटचे नावं दिलेले आहेत, त्या इन्स्टिट्यूटमधूनच ते एज्युकेशन घ्यावं लागतं. पण या गोष्टीसाठी मात्र तुमच्या niramaya योजनेसाठी मात्र तुम्ही कुठलंही हॉस्पिटल भारतातलं निवडू शकता आणि कुठूनही उपचार घेऊ शकता. त्या उपचारासाठीचा एक लाख रुपयाचा insurance हा तुम्हाला मिळतो. आता या एक लाखामध्ये नेमकं काय काय आहे आणि कसं कसं प्रायोजन केलेलं आहे, तर कंजेनायटल डिसॅबिलिटीज, कंजेनायटल म्हणजे जन्मजात, जन्मजात दिव्यांगत्व जर असेल आणि त्याच्यासाठी जर काही तुम्हाला रेस्टोरेटिव्ह सर्जरी किंवा त्या दिव्यांगत्वाचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून जर काही उपचार करायचे असतील तर त्याच्यासाठी चाळीस हजार रुपये हा खर्च आहे. त्याचबरोबर दवाखान्यात ॲडमिट होणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी असा एकंदरीत खर्च जर केला तर तो मॅक्झिमम पंचावन्न हजार रुपये खर्च जन्मजात दिव्यांगत्वावर उपचार करण्यासाठी या insurance स्कीममध्ये मिळतो. त्याचबरोबर ओ पी डी लेवलला जसं की मेडिसिन आहे, पॅथॉलॉजिकल टेस्ट आहेत किंवा इतर चाचण्या आहेत, याच्यासाठी पंधरा हजार रुपये मिळतात. त्याचबरोबर समजा एखाद्याला दाताचा प्रॉब्लेम असेल, दातासंबंधी काही समस्या असतील आणि त्यांना दंतचिकित्सक यांना भेटायचे असेल तर त्या गोष्टीसाठी पण दंतचिकित्सकाच्या ओ पी डी लेवलवर होणारे जे उपकार उपचार आहेत, म्हणजे बगर शरीक होता ओ पी डी लेवलवर जे होणारे उपचार आहेत त्या उपचारासाठी चार हजार रुपये मिळतात. तसंच दिव्यांगत्व कमी करण्यासाठी किंवा दुष्परिणाम दूर करण्यासाठी चा जो खर्च आहे तो वीस हजाराचा आहे. त्याचबरोबर पूरक उपचार पद्धतीसाठीचा जो खर्च या insurance मध्ये कव्हर केला जातो तो चार हजाराचा आहे. आणि दळणवळण म्हणजे जाणं येणं, दवाखान्यात जाणं येणं या सगळ्या गोष्टीचा जो खर्च आहे तो दोन हजार आहे. असं वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला त्या insurance चा फायदा घेता येतो. आपण जर क्लेम केलं तर क्लेम केल्यानंतर तीस दिवसाच्या आत आपलं insurance क्लेम मंजूर होतं. आणि हे insurance करत असताना insurance पूर्व तपासणीची कुठलीही गरज नाही. त्याचबरोबर हे जे insurance केलं जातं नॅशनल ट्रस्ट, त्याच्यासाठी जी जी insurance एजन्सी आहे ती Oriental insurance आहे. आणि त्या Oriental insurance एजन्सीबरोबर क्लेम फॉर्म करताना नेमकं काय करायचं असतं, त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे, याबद्दलचे डॉक्युमेंट्स मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण त्या ठिकाणी क्लिक करून ते डॉक्युमेंट्स डाउनलोड करून घेऊ शकता. आता हे insurance घेण्यासाठी आपल्याला ॲक्च्युली हे insurance तीन वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाईड करून देण्यात आलं आहे. म्हणजे बी पी एल धारक दिव्यांग, नॉन बी पी एल म्हणजे विना बी पी एल धारक दिव्यांग आणि तिसरा म्हणजे ज्या दिव्यांगांना आई वडील नाही आहेत आणि कोणीतरी त्या दिव्यांगाचं पालनपोषण करतं आहे असं. जे बी पी एल धारक दिव्यांग आहेत त्यांना अडीचशे रुपये लागतात insurance साठी या सगळ्या प्रोसेससाठी. जे नॉन बी पी एल आहेत त्यांना पाचशे रुपये लागतात. पण जे लीगल गार्डियन च्या अंडर म्हणजे जे ज्यांचा सांभाळ लीगल गार्डियन करतात त्यांना एक रुपये फीस लागत नाही. तर हे करत असताना आपल्याला काही कागदपत्राची गरज आहे. तर जे बी पी एल दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी सेल्फ अटेस्टेड डिसॅबिलिटी सर्टिफिकेटची गरज आहे. जे नॉन बी पी एल आहेत त्यांच्यासाठी सेल्फ अटेस्टेड इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर कोणाचा पॅरेंटचा, त्याचबरोबर ॲड्रेस प्रूफ आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट या गोष्टीची गरज आहे. आणि हे सगळं केल्यानंतर आपण ज्या हॉस्पिटलला जातो त्या हॉस्पिटलचं बिल घेणं आहे त्या आणि ते सगळं आपण Oriental insurance च्या पोर्टलवर सबमिट करायचं आहे. आपण सबमिट केल्यानंतर तीस दिवसाच्या आत आपल्याला insurance आपला क्लेम पूर्ण होणार आहे. आता कालच्या आपण एक काल एक व्हिडिओ पाहिला आणि आपले लंके साहेब जे आमदार आहेत त्यांनी दिव्यांगजनासाठी खूप तळमळीने सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्याच्यातला एक पॉईंट होता की दिव्यांगजनांना insurance द्यावं. तर हे छोटं insurance आहे, पण मेजर सर्जरीसाठी अनेक गोष्टीसाठी insurance ची गरज आहे आणि असे insurance नॉमिनल पैसे घेऊन दिव्यांगजनांना मिळावं ही त्यांची मागणी आपल्या सर्व दिव्यांगजनासाठी फार हिताची आहे. त्यामुळं लंके साहेबांचे आपल्या सर्व दिव्यांगजनाच्या वतीने खूप खूप आभार. तर मित्रांनो, हा niramaya योजनेबद्दलचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.